गावात मत मागायला येणारे नेते.
अरे भिकारी परत आलं रे भाऊ, वाट मत मागेले मादरचोद लवड्याची. यांले काय मत देतोय मी आता?
एकच वादा.
रोहित दादा.
एकच वादा.
रोहित दादा.
एकच वादा.
रोहित दादा.
पाय साले बैला जातचे तो बाय त्याची मायच घोषणा देऊ राहिली. अरे काय धंदे झाले, घोषणा द्यायला लोक बी नाही झाले यांच्याकडे. ऐ!
या गल्लीमध्ये 300-400 लोक आहे बरं का.
अरे, मग पहिले जाणं पडेल आपल्याला.
इकडे चला पटकन.
500 रुपये वाटतो प्रत्येकाला इथे.
15 जणांची फॅमिली बरं का बाबाची. बाबाला 5000 रुपये दिले ऍडव्हान्स.
बाबा, एकच ध्यानात ठेव जा, रोहित दादा हो, निशाणी माहिती आहे ना आपली वाली? मुठ्ठी आपली निशाणी आहे, ध्यानात ठेव जा. जेव्हा सगळे लोक एकत्र येतात तेव्हा बनते मुठ्ठी, तेव्हा बनते एकता.
वा, मुठ्ठी आणि निशाणी साली वा.
ध्यान ठेव जा बाबा हो. चला.
पैसे वाटणारे कार्यकर्ते.
पुऱ्या कार्यकर्त्यांमधून मला फक्त त्यावर विश्वास आहे. मागच्या वेळेस थोडशाकनं राहिला आपलं, थोडशाकनं आपल्या निराशा हाती आली. यावेळेस 5 लाख रुपये देतोय तुले, तू ध्यानात ठेवजो. प्रत्येकाले पैसे वाट, गरीब राहो भिकारी राहो, 100-100 वाट, पण पैसे वाट. बाकीचे नंतर मी तुले देईन. निवडून आल्यावर तर आपल्या आवाज आहे, नंतरचं नंतर पाहता येईल, पण आता पैसे वाट. हो, मला त्यावर विश्वास आहे. काय मग पैसे वाट आणि भाषणाला गर्दी जमा कर. सकाळी भाषण आपलं नाही, जाऊ दे, संध्याकाळीच घेऊ साला भाषण आपण. संध्याकाळी भाषण घेतो मी, संध्याकाळी पाहून घेऊ.
बाई, यावेळेस आहे ना निवडणुकीचे पैसे आपल्याला भेटले बरं वाटायला.
अरे मी तर ऐकेल चालत, तुम्हाला कार्यकर्ते लोक आहे, तुम्हाला 10-10 लाख रुपये देताय म्हणे ते पार्टीवाले. साल्या काय घर बांधून टाकशान साल्या तुम्ही डायरेक्ट, तेवढे घर बांधशान आणि तो घरकुल बी अप्रूव्ह होईल म्हणे. साल्या सोन्यावर सुहागा आहे साला त्या.
अरे एवढे पैसे भेटणार आहे का रे?
साल्या माणसानं सांगलं मला.
नाही रे, एवढे नाही भेटणार. भेटतीन पण एवढे नाही भेटणार बाई. आपण मिळून, अरे आपण, मी सांगेन ना तुला, आपण दोघे खाऊ नका, टेन्शन घेतो तू.
जग टाक मग.
सत्य परिस्थितीवर बोलणारे.
समोरचा काम करणार असला ना तर आपण इमानदारीत काम करू, पण समोरचाच नीच आहे तर आपण काय करणार आहे रे? अरे आपल्या गावाकडे कोणी लक्षच द्यायला तयार नाही भाऊ.
बरोबर आहे चालेल.
आपल्याकडे रोड बी कसे बांधता रे? मी तर म्हणतो साला ते रोडाहून जास्त तर बाजून यूज होतोय त्या रोडाचा. रोड तर पुरे म्हणजे खड्ड्यांमध्ये चालले. काय करणार आहे रे माणूस बी रे? काही प्रगती आहेच नाही भाऊ. पण इकडे काही पण म्हणणार तू, आपले गाव कधीच डेव्हलप होणार नाही. शहरात सुधारायला पाहताय सगळेजण, गावच आले तसेच रुके सुके पडेले. लोक अजून बी बाहेर आगायला जातात यार. काय बोलणार आहे यार?
पैसा खाता रे नुसते पैसा खायचे काम आहे ते.
पैसे खातार. अरे पण भाई लोकांना बी समजायला पाहिजे ना रे, एवढा गंदापणा आहे.
सरकार दवाखान्याचं पाहिलं नाही तुम्ही?
मग
पुऱ्या मरीज बाहेर संडासला येत होते.
अरे तेच आहे भाऊ, सगळीकडे घाणेरडापणाच आहे. जाऊ दे रे, मस्त इथून पैसे कमवून घेईन, मस्त तिकडे कुठेतरी मोठ्या शहरामध्ये घरी घेऊन घेईन. जाऊ दे साला, चाललं जाईन मी बी. काही इकडे कोणी लक्षच द्यायला तयार नाही भाऊ.
पैसे कमायचे रे, बाकी काय नाही. हा
जाऊ दे, सगळे खाणार आहे भाऊ.
तेच ना मग.
अरे सगळे खाणार आहे डायरेक्ट. म्हणजे वरतून जर का 1 करोड फेकले ना शिलकाव साला मी आज चाल पैसे तर घेऊन आले आपण.
चाल चला चाल, ते सभा आहे ना आज.
सभा आहे ना, चाल ना.
चाल.
हरामी माणूस दो दिन में पलट गया. वाह.